श्री स्वामी समर्थ. प्रत्येक कणात देव. एक संत आपल्या प्रवचनात आपल्या शिष्यांना वारंवार सांगत असे, देव प्रत्येक कणात उपस्थित आहे. जगात अशी कोणतीही वस्तू किंवा जागा नाही जिथे देव नाही. प्रत्येक वस्तूला देव मानले पाहिजे आणि त्याच्यापुढे नतमस्तक झाले पाहिजे, हे त्यांच्या शिकवणीचे सार होते. त्यांचा एक शिष्य कुठेतरी जात होता. समोरून एक हत्ती धावत आला. महावत ओरडत राहिला, दूर जा, दूर जा, हत्ती वेडा झाला आहे. शिष्याला त्याच्या गुरूंचे शब्द आठवले. तो तिथेच उभा राहिला. माझ्यासारखा देव हत्तीतही राहतो असे वाटले. देवाने देवाला का घाबरावे? तो रस्त्याच्या मधोमध उभा राहिला. हे पाहून महावत रागाने ओरडला, दूर जा, तू मरण्याच्या तयारीत का आहेस? पण शिष्य त्याच्या जागेवरून एक इंचही हलला नाही. वेड्या हत्तीने त्याला त्याच्या सोंडेत गुंडाळले आणि त्याला मुरडल्यानंतर फेकून दिले. तो बिचारा जखमी शिष्य तिथेच रडत पडला. पण देवाने देवाला मारले या वस्तुस्थितीमुळे त्याला जास्त वेदना होत होत्या. त्याच्या वर्गमित्रांनी त्याला उचलून आश्रमात नेले. तो गुरूंना म्हणाला, तुम्ही म्हणता की देव प्रत्येक गोष्टीत उपस्थित आहे. हत्तीने मला कसे दुःख दिले आहे ते पहा. गुरु म्हणाले, देव प्रत्येक गोष्टीत उपस्थित आहे हे खरे आहे. देव निश्चितच हत्तीमध्ये राहतो, परंतु देव महावतमध्ये देखील उपस्थित आहे. त्यांचा इशारा ऐकून तू मार्गावरून का हटला नाहीस? गुरूंचे ऐकल्यानंतर शिष्याला त्याची चूक कळली. कोणताही धडा अर्धवट समजून घेणे आणि नंतर तो लागू करणे हे शहाणपणा नाही तर मूर्खपणा आहे. श्री स्वामी समर्थ.